सोन्याचा भाव इथून इतका झाला आमच्या तांदळाचा भाव गव्हाचा भाव काय पटीत वाढलाय तुम्हाला माहिती आहे का नाही करत ऐंशी टक्के नव्वद टक्के आपण होतो आता साठ पन्नास टक्क्यावर आलो शेतकरीकडे पन्नास टक्के सरकारकडे मागू नका कुठलं सरकार करायचं हे ठरवा मला राजकारणामध्ये जाता येत नाही कारण मला आतमध्ये पोटात आहे ते शिवठात येतं दुसऱ्या दिवशी मला काढतील त्या पक्षातून महिनाभराने सगळे पक्ष संपलेले असेल कशाला जायचं तिथं इथं आल्यानंतर मनापासून जे बोलतायत बरं महा सगळ्यात महत्वाची गोष्ट कधी कळणाऱ्यांना आपण मारणार आहोत किती संचय करायचा मृत्यू आहे अटल आहे तुम्हाला माहिती नाही का अमर असल्यासारखे का वागता तुम्ही काय बोलता कुठले आदर्श ठेवता आमच्या नवीन पिढी समोर तुम्ही काय चाललेलं आहे कशाच्या आशेवर आम्ही जागायच रोज आम्हाला अन्न देणारा जो आहे त्याची जर तुम्हाला पत्रास नसेल तर आम्ही तुमची पत्रास का ठेवायची अडवणूक नाही अडवणूक कधीच नाही शेतकरी कधीच तुमची अडवणूक करणार नाही तो कितीही चिडला काही झाला मी आत्महत्या केली तरी पुन्हा जन्मून मी पुन्हा शेतकरीच होणार अशा पद्धतीनं जगणारी जात आहे पुढचा जन्म कुठला हवा रे तर मला शेतकऱ्याचा जन्म नका असं कधीच शेतकरी मांडणार जनावरांची भाषा आम्ही जाणतो तुम्हाला आमची भाषा कळत नाही का आणि हे कधी संपणार आहे वर्षो तर दाखवत राहिलो तुम्हाला तो कंटाळा येईल ज्यावेळी एका शेतकऱ्याच्या घरामध्ये जातो दुसऱ्या शेतकऱ्याच्या घरात जातो दुःखाची व्याख्याच बदलून जाते हो मला माहितीच नव्हतं हे दुःख नटसम्राट आज जर मला करायला सांगितलं तर मी वेगळ्या पद्धतीनं करेन माझं नटसम्राटाचं दुःख जे आहे ते चार भिंती बदला आहे गोंजारलेलं दुःख आहे आम्ही आमचं सगळंच आयुष्यात आभाळाखाली ठेवलेलं आहे आमच्या पिकाला तिजोरी नसते हो कोणी या पाखरेहून येऊन खातात वांद्र खातात वनोळा म्हणून त्यांनी तो खायचाच असतो पुरलेलं आम्ही खातो पण त्याचा जो एक राष्ट्रभाव आहे तो द्या त्याच्या पलीकडे आम्ही काय मांडण मागे आई आमशी सांगायची सोळा रुपये सोनं होतं तोळा आज पन्नास हजार मला माहिती नाही भाव काय मला सोन्यासारखी माणसं मिळाली मी सोन्याकडे पाहत नाही त्यामुळे त्या माणसांची किंमत मला नाही पण सोन्याचा भाव इथून इतका झाला आमच्या तांदळाचा भाव गव्हाचा भाव काय पटीत वाढलाय तुम्हाला माहिती आहे का नाही करत ऐंशी टक्के नव्वद टक्के आपण होतो आता साठ पन्नास टक्क्यावर आलो शेतकरी पण पन्नास टक्के सरकारकडे मागू नका कुठलं सरकार करायचं हे ठरवा मला राजकारणामध्ये जाता येत नाही कारण मला आतमध्ये पोटात आहे ते se o trata दुसऱ्या दिवशी मला काढतील त्या पक्षातून महिनाभराने सगळे पक्ष संपलेले असेल कशाला महत्वाची गोष्ट कधी कळणार यांना आपण मारणार आहोत किती संचय करायचा मृत्यू आहे अटल आहे तुम्हाला माहिती नाही का अमर असल्यासारखे का वागता तुम्ही काय बोलता कुठले आदर्श ठेवता आमच्या नवीन पिढी समोर तुम्ही काय चाललेलं आहे कशाच्या आशेवर आम्ही जगायचो रोज आम्हाला अन्न देणारा जो आहे त्याची जर तुम्हाला पत्रास नसेल तर आम्ही तुमची पत्रास ठेवायची अडवणूक नाही अडवणूक कधीच नाही शेतकरी कधीच तुमची अडवणूक करणार नाही तो कितीही चिडला काही झाला मी आत्महत्या केली तरी पुन्हा जन्मून मी पुन्हा शेतकरीच होणार अशा पद्धतीनं जगणारी जात आहे पुढचा जन्म कुठला हवा आहे तर मला शेतकऱ्याचा जन्म नप कधीच शेतकरी मांडणार जनावरांची भाषा आम्ही जाणतो तुम्हाला आमची भाषा कळत नाही का आणि हे कधी संपणार आहे वर्षोन वर्ष कसले स्वतंत्र झालो आम्ही एका गुलामीतून दुसऱ्या गुलामीमध्ये अजून काय आणि मग त्याला वाचा फोडण्यासाठी हे फार गरजेचं आहे ते लिहा ते यायला पाहिजे यावर्षी दरवर्षी दर देत नाही ना या वर्षी आम्ही देतो निर्मला गजानन फाउंडेशन मधून दोन लाख तुम्ही द्या बरं का या साहित्य ते संमेलनात तेवढी पुढचे वर्षी तुम्हाला बांधील आहात त्याच्या पुढच्या वर्षी परत देऊ मधल्या दरम्यान जमलं तर बघा दरवर्षी जमतंय का तुमचंच पुढे रडतोय बरं पण काही करू नका अशा कार्यक्रमाला पैशाची काही ददात नसते कारण हा कार्यक्रमच नव्हे हा यज्ञ आहे आणि यज्ञामध्ये हा समिधा असतो यज्ञामध्ये आहुती नसते समिधा असतात आणि त्या समिधा देण्यासाठी फार कमाल समिधा बाबांच्या ताईंचं पुस्तक आहे समिधा म्हणून हा प्रतिम पुस्तक आहे माझ्या नशिबाने काय झालं माझ्या कळत्या न कळत्या वयापासून आता मला कधी कळायला लागलं देवजण आहे <laughs> पण बाबांशी माझा पन्नास वर्षाचा संबंध आला आमटेंशी प्रकाश विकास हे थोरल्या भावंडांसारखे आहेत भारती